न्यायालयीन बाब होती किंवा कायदेशीर प्रक्रिया होती, त्याच्यात कोण केस केलं होतं, कशी केस झाली होती याची मला कल्पना नाही आहे. चिम चिमणी पाडणं हा तसा दुर्दैवी निर्णय आहे. एखाद्या साखर उद्योगाचा चिमणी पाडणं किंवा तो उद्योग थांबणं हे योग्य नाही आहे, परंतु तो कायदेशीर असल्यामुळं त्यामध्ये कुणीही आम्ही त्यामध्ये काही भूमिका घेऊ नये असं माझं मत आहे.
मुलीच्या प्रचाराकरता केंद्रीय माजी गृहमंत्र्यांना सुद्धा प्रचारामध्ये उतरावं लागतंय.
गेल्या दोन वेळा
मग ही टफ फाईट मानता का आपण मुलीच्या प्रचारासाठी देशाचे?
नाही, मला वाटतंय ही सोलापूरची निवडणूक एकतर्फी होईल. माजी मंत्री असतील किंवा कुणीही त्यामध्ये, कारण काँग्रेसवर लोकांचा विश्वास राहिलेला नाही आहे. सत्तर वर्ष त्यांना सत्ता देऊनसुद्धा त्यांनी देशाचं जे हाल केलं किंवा लोकांची जी अवस्था होती ती लोकांनी स्वतः अनुभवलेली आहे. आणि या दहा वर्ष दहा वर्षामध्ये प्रधानमंत्री मोदीजींनी जो विकास केलेला आहे हेही लोक अनुभवत आहेत. आज लोकांची आर्थिक स्तर, स्वतःची पत वाढत चाललेली असल्यामुळं लोक मोदीजींना समर्थन करतायत. तुम्ही पाहिलं असेल की आज देशभरामध्ये प्रचंड प्रतिसाद त्यांना मिळतो आणि सोलापूरनं तर यापूर्वी दोन वेळा भाजपला साथ दिलेले, भाजपचे खासदार निवडून दिलेले आहेत. आणि मला विश्वास आहे, खात्री आहे की गेत गत वेळेपेक्षा सुद्धा यावर्षी एक पन्नास हजार ते एक लाख मताधिक्य जास्त घेऊन राम सातपुते हे खासदार होतील.
आता आपण म्हणलं की दोन वेळा तुम्ही निवडून दिलेले गेले आहेत, ते देखील अनोळखी होते. आता आमदार म्हणून ह्यांचे आता उमेदवार म्हणून घोषित केले, याचा कुठेतरी भाजप पक्षाला फायदा होईल?
निश्चित हे एक कर्तव्यदक्ष, कर्तव्यनिष्ठ खासदार आहेत, होतकरू खासदार आहेत, युवा आहेत, तरुण आहेत, त्यांची वोकेबिलिटी चांगली आहे, म्हणजे स्पीच चांगला आहे, त्यांची भूमिका प्रामाणिक आहे. फडणवीस साहेबांच्या ते जवळचे कार्यकर्ते आहेत आणि अशा एका गरीब कुटुंबातून ते आलेले आहेत, जे म्हणजे आपण विचार करू शकत नाही एवढ्या गरीब कुटुंबातून ते आलेले आहेत. त्यामुळे निश्चित त्यांना लोकांचं समर्थन मोठ्या प्रमाणात मिळेल याचा मला विश्वास आहे.
बॅकलॉग राहिलाय सोलापूरमध्ये जिल्ह्यात.
नाही, बॅकलॉग राहिला म्हणता येणार नाही. मी तर म्हणेन की सोलापूरला थोडंसं जास्तच मिळालं आहे आणि आणखीन मिळालं पाहिजे. मी तुम भविष्यामध्ये आता विधानसभेच्या निवडणुका आहेत, या विधानसभेच्या निवडणुका होण्या अगोदर केंद्र सरकारच्या वतीनं प्रत्येक राज्याला आता पन्नास पन्नास हजार करोड रुपये देण्याची घोषणा बजेटमध्ये झालेली आहे. तुम्ही ऐकले असेल, मी स्वतः त्या बजेटला हजर होतो. पन्नास हजार करोड रुपये बिनव्याजी पन्नास वर्षाच्या मुदतीनं केंद्र सरकार आता देणार आहे, आमच्या सर्व राज्यांना देणार आहे. या सगळ्याचा आणखीन मोठ्या प्रमाणात फायदा सर्व जिल्ह्यांना आपल्याला मिळणार आहे आणि जिथं भाजपचे खासदार असतील तिथं थोडा अधिकचा फायदा मिळेल अशी मला अपेक्षा आहे.
मोहोळमध्ये महाडिक म्हणलं की पहिल्यांदा आपला साखर कारखाना पुढे येतोय, तो साखर कारखाना आता मल्टीस्टेटच्या होण्यावर मार्गावर आता वेगवेगळी चर्चा होताना दिसून येत आहे, याबद्दल काय सांगा?
सोलापूर सोलापूर माढा
ही ही फेक न्यूज आहे.
साहेब साहेब कामती ते पंढरपूर चार पदरी रोडवर कधी होईल?
सर सर
परिवारानंतर आता भीमा परिवाराने सातपुते साहेबांना पाठिंबा दिलेला आहे. या तालुक्यात आता सातपुतेंच्या विरोधामध्ये प्रबळ गट असा कुठला राहिलेला नाही. अशा असे असताना मोहोळ तालुक्याच्या दक्षिण भागातील जो विकासाचा बॅकलॉग राहिलेला आहे, अशी सातत्य.
टीका होत होती ते भरून काढण्याचं काम आपण दोघे मिळून करणार आहे.
निश्चित तुम्ही सांगताय वस्तुस्थिती आहे. मोहोळ तालुक्यामध्ये मी सुद्धा माझ्या मनोगतामध्ये सांगितलं की काँग्रेसचे बूथसुद्धा लागणार नाहीत, कारण राष्ट्रवादीचे आमदार या ठिकाणी आहेत, विद्यमान आमदार असो, आम्ही असो, शिवसेना असो, आम्ही सगळे ताकदवाले लोक एका बाजूला आहे. पाच दहा टक्के मतं चुकून काय काँग्रेसला गेली तर गेली, नव्वद पंच्याण्णव टक्के टक्के मतदान हे राम सातपुतेंना मिळालेलं आहे, मिळणार आहे. आणि भविष्यामध्ये जर लोकांची अशी काही भूमिका असेल की जो बॅकलॉग आहे किंवा अन्य काही कामं प्रलंबित असतील तर ती कामं पूर्ण करण्यासाठी राम सातपुते साहेब आहेत आणि मी त्यांच्यासोबत भविष्यामध्ये काम करेन.
सोलापूर, माढा आणि बारामतीमध्ये अ, ज- जयसिंह मोहिते पाटलांनी सांगितलेले की विजय निश्चित आहे.
पंढरपूरला एक विमानतळ.
कोणी
जयसिंह मोहिते पाटील, बाळदादा, सोलापूर, माढा आणि
बाळदादांनी सांगितलंय सोलापूर, माढा आणि बारामती या तीन ठिकाणी आम्ही पर चमत्कार करू आणि तिन्ही विजय आम्ही खेचून आणू.
आणि विजय निश्चित आहे.
कशाच्या आधारावर सांगितलं? काय चमत्कार, कशामुळे चमत्कार होणार?
त्यांचा पक्षप्रवेश आहे ना आता.
त्यांना असं वाटतं मोहिते पाटलांचं वलय संपूर्ण सोलापूर जिल्ह्यासह बारामतीत आहे असं त्यांचा अंदाज आहे.
ते आता ते प्रत्येकाची आपापली भूमिका असेल.
तुम्हाला काय वाटतं?
या ज्या देशामध्ये एकच जादू चालणार आहे ते म्हणजे मोदींची जादू. या देशामध्ये एकाचीच गॅरंटी आणि एकावरच विश्वास आहे, तो म्हणजे मोदींची गॅरंटी आणि मोदींच्यावर विश्वास या देशामध्ये आहे. त्यामुळं कोण काय म्हणतं याच्याकडे फार लक्ष देण्याची आपल्याला आवश्यकता नाही.